सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकणारी टोळी मोठ्या शिताफीनं जेरबंद केली.
दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:45च्या सुमारास RTO office road, Ganeshnagar बसस्टॉपजवळील समर्थ ज्वेलर्स दुकानासमोर तीन अज्ञात इसम निळ्या रंगाच्या मोटारसायकलीवरून आले. त्यापैकी एक इसम हा दुकानाच्या बाहेरच मोटारसायकलवर बसून होता आणि उर्वरित दोन इसम समर्थ ज्वेलर्स दुकानात येऊन कोयता आणि पिस्तूलचा धाक दाखवून दुकानाच्या मालकाला सोन्याचे दागिने बॅगेत भर अशी दमदाटी करून दोन्ही इसमांपैकी काळ्या रंगाचा जॅकेट घातलेल्या इसमानं त्याच्या हातातील कोयत्यानं दुकानातील काचेचा काउंटर फोडून त्यातील सोन्याचे दागिने जबरदस्तीनं चोरून नेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी दुकान मालक दीपक दिगंबर वेदपाठक यांनी आणि दुकानातील कामगारांनी आरडाओरड केल्यानं हे तिन्ही इसम निळ्या रंगाच्या मोटारसायकलीवरून पळून गेले. याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी, अंमलदार यांची 7 तपास पथकं तयार करून त्यांना मार्गदर्शन करून नमूद घटनेच्या अनुषंगानं सोलापूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणच्या CCTV फुटेजची बारकाईनं पाहणी करण्याच्या आणि तांत्रिक विश्लेषण करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पथकांनी शहरातील विविध ठिकाणच्या सुमारे 125 CCTV कॅमेऱ्यांची तपासणी करून आरोपींची ओळख पटवत असताना गोपनीय खात्रीशीर माहिती मिळाली की RTO office रोडवरील समर्थ ज्वेलर्स या दुकानात जबरी चोरी करणारे तीन इसम हे बजाज प्लॅटिना कंपनीची मोटारसायकल क्रमांक MH 13 EA 2578 घेऊन यतीमखान्याजवळील मोकळ्या मैदानात थांबले आहेत. त्याप्रमाणे पथकांनी तीन संशयित इसमांना शिताफीनं ताब्यात घेतलं. साहिल दशरथ गायकवाड, वय 20, राहणार भैरूवस्ती, लिमयेवाडी, सोलापूर. समर्थ समीर गायकवाड, राहणार भैरूवस्ती, सुशील मराठी शाळेजवळ, सोलापूर. सार्थक दशरथ गायकवाड, राहणार 2 नंबर झोपडपट्टी, विठ्ठल मंदिराजवळ, सोलापूर अशी त्यांची नावं आहेत. पुढील तपासामध्ये साहिल दशरथ गायकवाड याच्याकडून माहिती मिळाली की दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास साहिल आणि त्याचे मित्र अजिंक्य चव्हाण, राहणार वारजे माळवाडी, पुणे, विशाल जाधव, राहणार तुळजापूर, जिल्हा धाराशिव, समर्थ समीर गायकवाड, सार्थक दशरथ गायकवाड, अनिकेत पांडुरंग गायकवाड, सर्व राहणार सोलापूर आणि एक विधिसंघर्षित बालक यांनी दमाणीनगरमधील गोल्ड जिमसमोरील मैदानात एकत्र जमून समर्थ ज्वेलर्स दुकान लुटण्याचा कट केला. त्यावेळी अजिंक्य चव्हाण यानं त्याच्याकडचं पिस्तूल आणि 3 काडतुसं, साहिल गायकवाड यानं त्याच्याकडचा लोखंडी कोयता अशा शस्त्रांसह एकत्र जमून अजिंक्य चव्हाण याच्या ताब्यातील विना नंबर प्लेटची पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा गाडीची ओळख पटू नये, पोलिसांची दिशाभूल व्हावी यासाठी या गाडीला निळ्या पेंट स्प्रेनं रंगवलं. त्यानंतर हा प्रकार घडला. अशा प्रकारे त्यांच्या अंगझडतीत लोखंडी कोयता, मोटारसायकल, मोबाईल फोन जप्त करण्यात आले. अनिकेत गायकवाड याच्याकडून काळ्या रंगाची ॲक्टिवा मोटारसायकल जप्त करण्यात आली, त्याला देखील ताब्यात घेण्यात आलं. विधी संघर्षित बालकाला त्याच्या नातेवाईकासह विजापूर नाका पोलीस ठाण्यात हजर राहण्याची समज देण्यात आली. यातील आरोपी समर्थ गायकवाड आणि अजिंक्य चव्हाण यांनी यापूर्वी होटगी रोड परिसरातील Chaudhari filling centre petrol pump इथं पिस्तूल आणि चाकूचा धाक दाखवून 39,000 रुपये जबरीनं चोरले होते. याबाबत वळसंग पोलीस ठाण्यातील दाखल गुन्हा उघडकीस आणण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, शंकर धायगुडे, विजय पाटील, मुकेश गायकवाड, निलेश पाटील सोनवणे, तुकाराम घाडगे, दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार तसंच सायबरकडील पोलीस अंमलदारांनी बजावली. याबाबत अधिक माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली.
आरोपींनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीतून हे जे बाहेरचे दोन आहे, अजिंक्य चव्हाण आणि विशाल जाधव, हे दोन्ही एक पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा टाईप गाडीमध्ये आलं आणि इथं आपलं गोल्ड जिम जवळचे जे मैदान आहे तिथं त्यांनी स्प्रे पेंटनी तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी स्प्रे पेंटनी गाडीचे कलर निळा बदलून घेतलं आणि घटना घडलं आणि परत जाताना पुन्हा ते पेट्रोलनी धुवून पांढरा करून सिटीतून बाहेर पडलेला आहे. असा तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी अशा कृत्य केलेलं आहे. यात उर्वरित जे दोन आरोपी आहेत त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेण्याचं काम आता शोध पथकांनी करत आहेत. यात सुयोगाने कुठल्याही प्रकारच्या इंजुरी नव्हतं, जखमी नव्हतं आणि कुठलाही माल पण गेलं नव्हतं. आता तरी त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या जे कोयता आहे आणि त्यांच्या इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी वापरलेले जे मोबाईल फोन्स आहे आणि दोन्ही मोटरसायकल आता ताब्यात घेतलेल्या आहेत. ते सर्व मुद्देमाल आता जप्त करून पुढील तपास आता पोलीस स्टेशनच्या PI Shri Varale करत आहेत.